हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मी दीपाली. तुम्ही कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे चांगलेच असणार. तर मी व्हिडिओची सुरुवात करते. पहिले मी माझ्या केसांना मेहंदी लावायची होती, तर मी इथे ना पत्तीचं पाणी केलेलं आहे, चहा पत्तीचं पाणी. तर म्हणजे कसं असते माहिती आहे, कोणी कोणी मेहंदी केसांना लावायसाठी खूप काही काही त्याच्यामध्ये टाकतात. कोणी अंडेच टाकते, तर कोणी कढीपत्ता हा बारीक करून टाकतं, तर कोणी काही टाकतं. तर पण मी काहीच नाही, इथे सिम्पल रीतीने आहे ना चहापत्तीचं पाणी केलेलं आहे फक्त. तुम्ही म्हणजे किती मेहंदी घेता केसांना लावायला किती नाही, त्या प्रमाणानुसार पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पत्ती टाकायची आणि छान चांगलं उकळू द्यायचं ते पाणी. आणि उकळल्याच्या नंतर एका पातेल्यामध्ये किंवा एखाद्या कटोऱ्यामध्ये टाकायचं ते. पण शक्यतो आपण मेहंदी लावतो ना केसांना, ते लोखंडाचे कढई किंवा लोखंडाचा खलबत्ता बी एखादे म्हणजे भांडं असेल तरी चालते. त्यांना म्हणजे केसांना खूप छान असा ग्लो येते. ग्लो म्हणजे केस खूप छान शाईन करतात आणि केस खूप छान चमकतात पण. तर मी आता वरती आलेली आहे. पहिले काय करते मी इथे माझे केस आहे ना पहिले मी मोकळे करून घेते. तर इथे मी केस आता विसरत आहे. पहिले मोकळे करून घ्यायचे, त्याच्यानंतर मी केसांना मेहंदी अप्लाय करते.
आणि मी केसांना प्रत्येक वेळेस लालच मेहंदी लावत असते. फक्त मी यावेळेसच याच्यामध्ये लाल मेहंदी आणि दुसरी एक काळी मेहंदी एकत्र केलेली आहे. आणि मी केसांना मेहंदी 4-5 महिन्यातून एकदाच लावत असते.
मी मेहंदी आहे ना आताच भिजू घातलेली आहे आणि आताच लगे लावत आहे केसांना. फक्त याला छान ग्लो यायला पाहिजे आता, पण जसा आलेला होता छानपैकी ग्लो. आणि कसं असते, कोणी कोणी लोखंडाच्या भांड्यामध्येच टाकते मेहंदी भिजू घालायला आणि 1-2 घंटे अगोदर ती भिजू घालून ठेवून देते. जे मेहंदी जर छानपैकी अशी भिजली ना तर ती केसांना लावली की खूप छान केसांना चमक येते. तर आता केसांना मेहंदी लावलेली आहे मी. तर आता मी आले ते बेसिंगमध्ये हात धुवायसाठी आणि माझे हात इतके छान रंगले होते ना, तर खूपच केस म्हणजे हातांना खूपच कलर आलेला होता. आणि अशी लाल मेहंदी मला खूप आवडते. त्याच्यानंतर भांडे घासायला आलेले आहे. भांडे घासायचं खूप जीवावर आलेलं होतं, तर म्हटलं तर काय करा, आणि ते खाली बसून भांडे घासायचं धुवायचं खूपच कंटाळा येतो. तर मग हिच्या पप्पांनी आहे ना, अनुष्काच्या पप्पांनी वरती मला भांडे आणून दिलेले आहेत घासायसाठी. तर मी इथे भांडे धुत आहे. म्हणजे कसं नळ असलं की टेन्शन राहत नाही, पटापट पटापट भांडे आपण घासू शकतो आणि ठेवू शकतो इथे. आणि म्हणजे कसं माझे खालचे कामं सगळे झालेले होते, फक्त हे भांडेच राहिले ते घासायचे. तर इथे पटकन भांडे धुवून घेत आहे मी. पण ना माझ्या नळाची आहे ना बारीकच धार येत होती, त्याच्यामध्ये काय अटकलं काही माहीत नाही. आता हा व्हिडिओ खूप दिवसाचा आहे, आता हा व्हिडिओ झालाच नाही एक महिना. मला वाटलं की हे व्हिडिओ म्हटलं हेच झालं का, डिलीटच झाला का, पण
हा व्हिडिओ आहे ना माझ्या मुलीच्या मोबाईलमध्ये होता. ते कसं असते माहिती आहे का, एक एक ब्लॉग काढायला एवढी मेहनत लागते ना, तर खूपच आपले कामं, आपला ब्लॉग काढणं, ते एडिटिंग करणं, तर ते ते एखाद्या म्हणजे जे आपण एक यालाच माहीत राहतं, ज्यांनी ज्यांनी यूट्यूब खोललेलं असेल ना त्यांनाच माहीत राहतं किती याच्यामध्ये मेहनत राहते. तर असं असते, जर एखादा व्हिडिओ जर आपला योगायोगानं जर असं डिलीट झाला तर खूप दुःख होतं. पण असो, पण हा व्हिडिओ मला सापडला, माझ्या मुलीने मला शोधून दिला. म्हणजे ते कसं होतं माहिती आहे का, हा व्हिडिओ कशामध्ये गेला होता, ते रिसायकल करून दिलेला आहे तिने, तर त्याच्यातून तो व्हिडिओ काढलेला आहे आणि मी मग त्याच्यानंतर एडिटिंग केलेली आहे व्हिडिओची. तर आता आहे ना मला हे पितळची भांडी घासायची होती, एकच पातेलं होतं. तर म्हटलं हे एकदम काळं झालेलं होतं, तर मी काहीच नाही pitambari घेतली, ती फक्त ओली केलेली आहे आणि याच्यावर रब केलेली आहे या भांड्यावर. आणि इतकी छान आणि सुंदर असं पितळचं भांडं निघलं आहे, तर खूपच सुंदर. तर आता कसं आहे, आता मार्केटमध्ये अशा खूप मोठे प्रोडक्ट आलेले आहेत पितळची भांडी, तांब्याची भांडी घासायसाठी. पण त्यातले एखादा प्रोडक्ट मी बघीन एकदा आणून आणि ते अप्लाय करून बघणार आहे. पण तोपर्यंत माझी pitambari आहे माझ्याकडं, तर तेच मी छान एकदम त्यानेच भांडे घासते. फक्त एवढं आहे की त्यांना हात आहे की त्यातले रब बनतात, पण काहीच नाही, आपण हात धुवून काढायचं स्वच्छ साबणानं आणि हाताला एकदम बॉडी लोशन लावायचं आणि तेल लावायचं, म्हणजे आपले त्याने हात आहे की एकदम नरम पडतात. चला आता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.